दिलेला आहे आणि लोकांची सगळ्यांची सोय व्हावी, चिकलठाणच्या आसपासच्या परिसरातल्या लोकांची आपल्या यांचं काय त्यासाठी शासन आपल्या दारी या अभिमान मी त्यांच्या माध्यमातूनच आपण इथं आज घेतलेले आहे. या कार्यक्रमाचा उपस्थित आहे सर्व संचालक, कृषी अधिकारी चव्हाण साहेब, इतर व्यासपीठ मान्यवर, आपल्या चिकलठाण निधी पण दिला आणि आमदारच्या अगोदर सर आपल्या गावामध्ये चांगल्या प्रकारचे निधी त्यांनी दिलेला होता आणि गोरगरीब लोकांच्या कामासाठी ह्याच्यासाठी काय कोणाला शिफारस किंवा काय लागायचा विषय येत नाही. तो डायरेक्ट कोणी जरी गेलं तरी सर्वसामान्य माणसाचे काम हे आबा करते. आणि चिकलठाणमध्ये पन्नास ते साठ टक्के लोकांचे आबाचे डायरेक्ट संबंध असल्यामुळे कोण कोणाचे नाव ही आबांना सगळ्यांची माहिती आहे. म्हणजे कार्यक्रमामुळे लोकांची सोय इथं गावातच व्हावी. कुठलं काम असू द्या, जे वयस्कर लोकांना कामाला जायला लांब नको म्हणून इथंच आपले सगळे सोय केलेले आहेत. हे कार्यक्रम आयोजित केल्यामुळे एवढं म्हणून माझे भाषण संपवतो.
पंचायतीचे सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सोसायटीचे सदस्य आणि विशेष करून या ठिकाणी या कार्य कार्यक्रम पार पाडण्यासाठी जे पंचायत समितीचे तहसीलचे जे सर्व अधिकारी आहेत ते सर्व सर्वांचं मनापासून आभार मानतो. आज हा जो महाराजस्व अभियानाचा कार्यक्रम या ठिकाणी बापूंनी आणि त्यांच्या सहभागी वतीने या ठिकाणी सर्वसामान्याला एक गावामध्येच ज्या सुविधा आहेत, ज्या घरकुलाच्या योजना असतील किंवा इतर सगळ्या बाकीच्या योजना असतील, त्या गावामध्ये येऊन अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करावं, त्यांना सहकार्य करावं आणि ज्या काही मंजुऱ्या असतील ती प्रत्येक गावामध्ये जाऊन द्याव्यात अशी भूमिका सरपंचांनी आणि त्यांच्या सहभागी वतीने या ठिकाणी केली. ती अतिशय सर्वसामान्याच्या दृष्टीने महत्वाची असे या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचं आहे. वास्तविक पाहता तुम्हाला माहित आहे की सर्वसामान्य ग्रस्त ज्या टायमाला पंचायत समिती जातो, ज्या टायमाला तहसील ऑफिसमध्ये जातो किंवा इतर कुठल्या ऑफिसमध्ये जातो, ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या समस्या असतील त्या ठिकाणी त्या मांडण्याच्या संदर्भात ज्या टायमाला जातात त्या टायमाला अधिकाऱ्याकडनं त्यांची हेळसांड होती, ते वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. परंतु आपल्या घरातला अधिकाऱ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे, हा जो गृहस्थ आलेला आहे तो आपल्याच कुटुंबातला आहे आणि आपण त्याला प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, त्याला सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून पंचायत समितीचे अधिकारी असतील, तहसीलचे अधिकारी असतील, त्यांच्याबद्दलही प्रत्येक गावामध्ये आपुलकी निर्माण झाली पाहिजे की बाबा तहसीलला गेलो, आमचं काम होतं तर त्यांनी अतिशय आम्हाला चांगला रिस्पेक्ट दिला आणि आमचं काम करून दिलं. पंचायत समितीमध्ये सुद्धा अधिकाऱ्यांनी हीच भूमिका ठेवली पाहिजे, ह्या मताचे आम्ही आहोत असं या ठिकाणी मला मुद्दाहून आपल्याला सांगायचं आहे. कारण कामाधंद्यातले लोक, सर्वसामान्य लोक या घरकुल असतील किंवा अन्य वेगळ्या वेगळ्या योजनांचा लाभ मिळवण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी येत असतात. त्याच्यामुळे त्यांच्या काही बाकीच्या ओळखी किंवा तिथे गेल्यानंतर काय करावं लागतंय काय नाही हे त्यांना माहिती नसतं आणि त्याच्यामुळं आपल्या अधिकाऱ्यांनी बाबा हे आपल्या कुटुंबातला माणूस आहे म्हणून त्याला सहकार्य केलं तर निश्चित भविष्य काळामध्ये तुमच्या मनाला सुद्धा समाधान राहील आणि ज्यांचं काम केलंय ते सुद्धा तुमच्याबद्दल आदर व्यक्त करतील असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. हा विषय जो आहे तो आम्ही सांगतोय, तुम्ही ऐकताय, पण जर हे जर आम्ही सांगितलेलं जर तुम्ही आत्मसात केलं तर निश्चित तुम्हाला सुद्धा एक आत्मिक समाधान, आत्मिक सुख या माध्यमातून लागल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण जर चांगलं काम केलं तरी आपल्या मनाला सुद्धा वाटायला आपण चांगलं काम केलं. एखाद्याला शेतकरी जर रानात असेल आणि त्याला जर तुम्हाला सांगतो एखादं गवताचं पेंडकं उचलत नसेल तर दुसऱ्याने कुणीतरी हात लावला तर त्याला तुम्हाला सांगतो डोक्यात दिल्यानंतर त्याला बरं वाटतं. अशी परिस्थिती तुम्ही आणि सगळ्यांनी जाणून घेतली पाहिजे. राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करीत असताना आजपर्यंत मी आणि माझे सर्व सहकार्यांनी ही भूमिका ठेवलेली आणि म्हणूनच मी सर्वसामान्य कुटुंबातला सर्वसामान्य कार्यकर्ता आज ग्रामपंचायत सदस्यापासून तुमच्या आशीर्वादानं आमदार आमदार पदापर्यंत पोहोचला. हे फक्त सर्वसामान्याची सेवा, सर्वसामान्यासाठी मी दिलेला वेळ हाच माझ्या उपयोगाला आलं असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचंय. जे आपले सरपंच आहेत गलांडे, हा अतिशय मनमिळाऊ आणि सर्वसामान्याला बरोबर घेऊन जाणारा आणि सर्वसामान्यात राहणारा हा कार्यकर्ता आहे. कुठल्या कुठलाही कार्यकर्ता त्याच्याकडे आला तर तो प्रामाणिकपणे त्यांचं काम करणारा असा हा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून या गावाने त्यांना निवडून दिलं, त्याच्या स्वभावाकडे बघून निवडून दिलं आणि त्यांनीही आता या गावामध्ये चांगलं काम करण्याची भूमिका घेतलेली, तर त्यांच्यावरही तुमचं लक्ष असले पाहिजे किंवा त्यांच्याकडनं काय मार्गदर्शन हवं असेल किंवा त्यांच्याकडनं काय चुकून काय गोष्टी राहत असतील तर अविनाश तुमच्यासारख्याने सुद्धा त्यांना मार्गदर्शन निश्चित केलं पाहिजे. आणि गावातले जे काही कामं आहेत त्या कामासाठी प्रत्येकाने जर विचार विनिमय करून जर त्या कामाचे पाठपुरावा केला तर निश्चित ती कामं भविष्य काळामध्ये आपल्या गावासाठी अतिशय असे लोकाभिमुख राहतील. आता मला सांगितलं की सरपंचाने की तुम्ही रस्ता दिला दहा लाखाचा, वास्तविक आता मी माझं काही दिलेलं नाही. काय शासनाने तुम्हाला सांगतो मला देण्याचा अधिकार दिलाय म्हणून मी ते दिलेलं, त्याच्यामुळे मी दिलाय असं काही नाही. हे शासनाचं फक्त वाटायचं काम आम्ही करतोय, त्याच्याबद्दल त्यामुळं आम्ही काय तुमच्यावर उपकार करतोय किंवा तुमच्यावर काय वेगळं काय करतोय अशातली भूमिका तुमच्या सुद्धा मनात राहिली नाही पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या त्या ठिकाणी माझा निधी मी निश्चित शंभर टक्के देणार, त्याच्याबद्दल कोणी शंका घ्यायचे कारण नाही. कारण एखाद्या पहिलं कसं असायचं की कुठल्या गावात जर काय एखादं काम मागायचं असलं तर त्या पंच मंडळीने सगळ्यांनी जायचं काय, आणि मग त्या नेते मंडळीला सांगायचं असं असं काम आहे, तसं तसं काम आहे, मग या या मंगळवारी, या बुधवारी, या सोमवारी अशी भूमिका कुठल्या कार्यकर्त्यांनी न करता ज्या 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 त्यांना जे जे काय मिळेल देता येईल त्या त्या कार्यकर्त्यांनी त्या त्या वेळेस लगेच त्या कार्यकर्त्यांना बोलवून घेऊन ती कामं केली पाहिजेत, कामं दिली पाहिजेत गाव लेवलला, असं या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगायचंय. मित्रांनो, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु मी माझी कारकीर्द, मी कुठला जरी कार्यकर्ता असला, गटाचा असला, गटाचा नसला, मत देणारा जरी नसला तरी प्रामाणिकपणे येणाऱ्या माणसाचं काम करून त्याला पाठीमागे लावणं हे आमचं आम्ही आद्य कर्तव्य समजतो. कारण सर्वसामान्याला काय घेणं देणं नसतं की कोणाला मत दिलंय, कोणाला काय केलंय, गरज पडली की तो कुणाच्याही दारात जातो आणि ज्या ज्या दारात गेला त्यांनी सुद्धा त्यांची कामं प्रामाणिकपणे केलं केली पाहिजे. कारण तीही गाव लेवलला कुठेतरी कुठल्या तरी कार्यकर्त्याच्या माध्यमातून गावामध्ये राहत असतात किंवा त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर त्यांच्या विचाराने राजकारण समाजकारण करत असतात. त्याच्यामुळं हा माझ्या पार्टीचा, हा त्याच्या पार्टीचा ही भूमिका कोणीही ठेवली नाही पाहिजे आणि सर्वसामान्याला सर्वसामान्यासाठी आपण तुम्ही सगळ्यांनी झटले पाहिजे, त्यांना सहकार्य केलं पाहिजे, ही भूमिका आमची राहणार आहे. भविष्य काळामध्ये ज्या काही कुठल्या कार्यकर्त्याला आमच्याकडनं जे एखादं काम होईल असं जर वाटत असेल तर निश्चित निम्या रात्री जरी आमच्याकडे आला तरी आमची निम्या रात्रीचं सुद्धा तुमच्यासाठी दारे खुली राहतील असे या ठिकाणी आपल्याला जाहीर आवाहन करतो. अधिक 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 बोलण्याची गरज नाही, कारण बऱ्यापैकी या गावामध्ये हवा असतील किंवा त्यांचे सगळी मंडळी मंडळी असेल, सरपंच असतील, हे आता आमच्या बरोबर अनेक वर्षापासून काम करतायत. मला वाटते आबा तर मला वाटते पहिला कार्यकर्ता ह्या चिखलठाणला आबा आहे, हवा आबा. आणि मग त्यांनी कधी मला आजपर्यंत तुम्हाला सांगतो कुठलंही असं बाबा मला ही पद द्या, मला ती पद द्या म्हणून बाबा मी तुमच्या मागे किती मागे फिरतोय असं एकदाही तुम्हाला सांगतो वक्तव्य माझ्यापर्यंत माझ्यापर्यंत त्यांनी काढलं नाही किंवा कोणापाशी बोलला नाही. परंतु योगायोगाने त्याला उमेदवारी द्यायची संधी मला मिळाली आणि त्याला मला वाटतं तीस वर्षांनी माझ्याकडनं न्याय मिळाला. म्हणून असे कार्यकर्ते तुम्हाला सांगतो जीवाभावाचे कार्यकर्ते माझ्या माझ्या बरोबर आहेत आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतो आज त्यांच्या सगळ्यांच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमदार म्हणून तुमच्या पुढे एवढं लक्षात ठेवा. आणि भविष्य काळामध्ये कुठलाही कार्यकर्ता कधी जरी आला तरी मी आणि माझी टीम तुमचं काम करायला सक्षम आहोत असं या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचंय. आधीला सहकारी साखर कारखान्याचे जे सर्व चेअरमन आहेत, सगळे तुम्हाला देशमुख हे सगळे मंडळी या ठिकाणी आबा आहेत, सगळी मंडळी आणि आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावरती तुम्ही निवडून दिलेलं आहे काय. आणि निवडून आम्हाला हा कारखाना कशामुळे दिलाय तुमच्या माहितीसाठी सांगतो.
म्हणजे आपण सगळ्या कारखान्यामुळे म्हणजे बदनाम झालोय, नारायण पाटीलच राहिला म्हणजे बदनाम व्हायचा काय, आणि म्हणजे घाला त्याच्या गाड्यात आता. आणि मी बी मित्रांनो आव्हान मिळून आव्हान म्हणून हा कारखाना चालवण्याचा आम्ही सगळ्यांनी आव्हान स्वीकारले. आणि भविष्य काळामध्ये तुमच्या आशीर्वादाने निश्चित आम्हाला आदिनाथ महाराज आशीर्वाद देतील, सहकार्य करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी आमच्या पाठीमागे उभा राहावं, या आदिनाथ सहकारी साखर कारखाना चालवण्यासाठी सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. अधिक न बोलता, अधिक न वेळ घेता या ठिकाणी सरपंच आणि त्यांच्या सर्व टीमने या आम्हाला बोलवलं. आमच्या सर्व संचालक मंडळाचा मनापासून आदर सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि अधिक न वेळ घेता पुढील कार्यक्रमाला जाण्याची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.